शेगा घेतली कारण आमच्याकडे एक इलेक्ट्रिक शेगडी आहे, म्हणजे छोटीवाली जी असते लाईट. हॅलो नमस्कार सगळ्यांना, कसे काय मंडळी, मजेत ना? तर मजेतच असायला पाहिजेत. तर माझी सकाळ झाली, तुमची सकाळ शुभ जाऊ दे. तर माझा नाश्ता वगैरे करून झाला आहे, म्हणजे बनवून झालं आहे, इडल्या वगैरे केल्यात मी आणि आता खायचं राहिलं फक्त. तर बोले तुमच्यासोबत शेअर करावं आजचं रुटीन. रोज काय डेली व्लॉग वगैरे करते, तर बोले रोजचं रुटीन जरा तुम्हाला दाखवूया, म्हणजे पूर्ण दिवस माझा कसा जातो बाबूसोबत. तर चला कंटिन्यू राहा माझ्यासोबत. आता बाबूची आंघोळ वगैरे झाली आहे, माझ्याकडे बघते तर समोर आहे. काय? हां मम्मा मम्मा
बाबी
बोल बाबी गुड मॉर्निंग. <laughs> हाय बोल, हाय गाईज बोल, हाय गाईज. तुझे हात बांधलेत ना सोनू? तर चला मग भेटूया नंतर. त्याचा आता मेकअप वगैरे करून घेते मी. अंघोळ वगैरे झाले माझ्या सोनूची. हां हे बघा इडल्या वगैरे करून झाले, चटणी करायची मला. तर भेटूया मग आपण चटणी बनवताना. कांदा टमाटर आणि कोथिंबीर टाकून इडल्या बनवल्यात मी. आणि आम्ही इडल्या खातोय, खाऊन घेतोय आणि एकीकडे लाईव्ह चालू आहे. चला भेटूया मग नंतर.
तुला देऊ? हं. आया चटणीची इडली खातो माझ्या बाबू ना.
अडीच तोल्याची चैन मारली हो, आत्ताशी जाग आली.
म्हणजे कामच झाला आता.
मैदान फिट. अडीच तोला म्हणजे निघत किती आहे ना, तिथं अडीच तोल्याची चैन मारली. शर्यत मस्त एकदम. किती लाखाचं नुकसान झाला. कोणी मारला बाबू तुला? कोणी मारला? कोणी? कुठं कुठे आहेत दाखव मला. कुठं मारला? कुल्यार का को तो?
हम्म मारलं माझ्या पिल्लूला.
लाईव्ह आला कमेंट बघ किती घाण झाले.
मग बरोबर आहे, लाईव्ह त्यांची याच नाहीये,
लय फालतू लाईव्ह आहे.
एक पण अशी कमेंट चांगली नाहीये.
एक बोलतो अरे तू लाईव्ह दाखवतो का फोटो काढतो?
राहुल पाटीलची कधी गाडी आता का?
आता
कितवा गट आहे?
काय काय समजतच नाही काय.
लाईव्ह एवढी बकवास आहे आज, एवढी मोठी शर्यत आहे. हिंद केसरी काय हो नाव? श्रीनाथ,
श्रीनाथ केसरी हिंद केसरी नाही.
हां श्रीनाथ केसरी दोन हजार पंचवीस. लाईव्ह अजिबात चालत नाही. तीन लाईव्ह आहेत, काही कामाचं नाही. बैलगाडा प्रेमी, हे आमचं बैलगाडा प्रेमी आहेत. हे बघा स्टॉप झालं, चालतच नाही, गोल गोल फिरते. संपल्या आमच्या इडल्या. आपण खाऊ. हा
बाबू तुला कोणी मारला? तुला कोणी मारला? मारला कोण तुला?
ओ नाव
मम्मा
मारलं पप्पानी ना, माझं नाव घेतोय.
तू विचार ना आता.
तुला कोणी मारला? बरोबर आहे, म्हणजे उलटा नाही. तुम्ही विचारला का तर मी मारलाय आणि मी विचारला का तर तुम्ही मारलाय.
हम्म.
अजून जाईना वाटतंय, रट्टा खाणार आहेस तू. पप्पा मारेला का ते? पप्पा पिसरलं. रुद्र अवताराल्या बाबा देव्या. कोणी मारला? पप्पाने मारला. कुठं मारला? कुठं मारला? अरे नाही नाही गप गप. कोणी मारला ग? नका हो आता, लय रडलाय तो. का का इडली खायची? इडली. ते बघ कोण, तो बघ कोण आहे, कोण आहे तो? बाबी नाही.
दुसरा चालू झाला, दुसरा चालू झाला.
हा दुसरं चालू झाला
एक ते दहा, एक ते दहा, दहा ते वीस, वीस ते तीस, तीस ते चाळीस असे होते.
म्हणजे चौथ्या ह्याच्यामध्ये आताच आहे ना आपल्या ह्याच्यामध्ये.
चाळीस.
हो पण आता याच्यामध्येच ना आपला चौथी फेरी तेव्हा आपला.
हम्म.
म्हणजे असा बकवास आहे तो, चाल नाही
बघितला नाही पाहिजे फायदा नाही.
का? ते बघ, ते बघ कोण आहे तो, कोण आहे? बाबू बाबू.
त्याला चार असं असं चार घे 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 घे. खाल्ला खाल्ला बाबूनी नाही बघ असं आहे.
बाबूनी सांगला अंगा खांद्यावर सांडवलं.
अख्खा पूर्ण घर घाल आता झाडल्या का मी बाबू. देवा देवा हात धुऊ जा जा पप्पा जोडीला हात धुवायला जा.
चला.
आता वाजलेत बारा आणि एकीकडे मी भात ठेवलंय आणि भांडे वगैरे पूर्ण घासून घेतलेत, पूर्ण साफ वगैरे करून ठेवले वटा. आणि इकडं कपडे धुवायला घेतले, म्हणजे धुवून वगैरे झालेत, फक्त आता पिलायचे राहिले, ते आता टेरेसवर घेऊन जाते आणि मग बोलते तुमच्यासोबत. आज संडे आहे त्यामुळे जरा उशीरच झाला, कारण सगळ्यांच्या घरी संडे असला का असाच उशीर होत असेल, मला पण माहिती आहे, कारण सगळ्यांचे पतिदेव घरी असतात त्यामुळे त्या दिवशी उशीर होतोच. किती जरी आपण लवकर उठलो तरी उशीर होतोच. त्यामुळे मलाही उशीर झाला कपडे धुवायला. आता मला एक वाजेल, कारण अजून पिलायचे आहेत, सुकत घालायचे आहेत, लादी पुसायचे आणि मग त्यानंतर आता भात वगैरे घातला आहे, त्यानंतर मग काय बघते मी पुढचं काय बनवायचं ते तुमच्यासोबत शेअर करते. कंटिन्यू राहा.
A few moments later.
दुपारी काही दाखवलं नाही जेवण वगैरे करताना, कारण आम्ही जेवलो आणि आराम केला. आणि आता आम्ही जस्ट मार्केटमधून आलो. हो हो काढला मला.
शुके शुके मी पुसतो. हा
तर मार्केटवरून आलो, भाजी वगैरे आणली आणि शेगडी एक आणली, तुम्हाला दाखवते. हो पिल्लू, ओ काढावं त्याचे
का का शुडू का.
काय काय आणले ते पण दाखवते. बघा अशी घेतले, जड आहे, हेवी आहे खूप. आणि हा आहे ना हा हा ब्लॅक बोर्डने घेतला, कारण पहिली माझी शेगडी होती ना इथे ब्लॅक होता, त्याच्या खपल्या निघतात म्हणून आता स्टीलची घेतली अशी, आणि वरतून ग्लास. तर कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि इकडे भाजीपाला वगैरे आणले मी, ते नाही तर दाखवत बसत. का घेतली कारण आमच्याकडे एक इलेक्ट्रिक शेगडी आहे, म्हणजे छोटीवाली जी असते लाईटीवरती, तर ती आहे म्हणून आम्ही आता ही छोटी घेतली, कारण पहिली होती ती आमची तीन बर्नरवाली होती, आता छोटी घेतली. आणि ओटा पण जरा छोटाच आहे, मग एक साईडला ही ठेवायची, एक साईडला ती ठेवायची. बाबूचं बघ आमचं काय चाललंय, सगळं काढून मोकळा झाला. ब्लॉग इथेच एंड करते मी. कसं वाटलं तो नक्की कमेंट करून सांगा आणि असाच नवीन नवीन व्हिडिओ माझे पाहत राहा. गुड नाईट, शुभरात्री.